धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातून एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक प्रकार समोर आलाय. जिथं शिक्षणासाठी सुरक्षित वातावरण असायला हवं, तिथंच विद्यार्थिनी असुरक्षित असल्याचं चित्र दिसत आहे. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. साक्री तालुक्यातील बेल्हाणे गावात रोडरोमिओंच्या वाढत्या त्रासाला कंटाळून अनेक विद्यार्थिनींनी शाळेत जाणंच बंद केलं आहे. मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर असताना याबाबत पालकांनी पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये लेखी तक्रार दिली होती. मात्र या तक्रारीची कोणती दखल पोलिसांकडून घेतली गेली नाही, असा गंभीर आरोप पालकांनी केला आहे. याच निष्क्रियतेच्या निषेधार्थ आज संतप्त पालक आणि महिलांनी पिंपळनेर पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. रोड रोमियोंवर कारवाई करण्याऐवजी त्यांची पाठराखण होत असल्याचा आरोप करत मुलींच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन गप्प का, असा संतप्त सवाल आंदोलकांनी उपस्थित केला आहे. रोड रोमियोंचा त्रास वाढत असताना पोलिसांची ही भूमिका कायदा व सुव्यवस्थेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरती आहे. विद्यार्थिनींचं शिक्षण आणि भवितव्य धोक्यात आलं असून तत्काळ कठोर कारवाईची मागणी पालकांनी केली आहे. आता या प्रकरणात पोलीस प्रशासन काय भूमिका घेते आणि विद्यार्थिनींना सुरक्षित वातावरण कधी मिळणार, याकडे संपूर्ण परिसराचं लक्ष लागलं आहे.
आरोपी सुद्धा आम्ही पकडणार, शंभर टक्के सोडणार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, त्या आज जे त्याच्या मागचे सूत्रधार आहेत खऱ्या अर्थाने.
सर, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण पहाटेला तुमचं काम आहे ना, त्या मुलींसोबत एखादी गाडी पोलीस जायला पाहिजे ना.
शंभर टक्के.
हा?
आज तुमच्या मुली जर थांबा, आज तुमच्या मुली तुमच्या मुली जर राहिल्या तर तुमची सिक्युरिटी जाते ना, मग या कोण आहेत मग?
हो, आमच्या मुलीच आहेत.
एस टी डेपोवाला बी तशाच करत आणि पोलीस बी तशाच करत, त्याचा खिसा गरमच होत.
राहणं एखादा मन एखादा मंत्रीला नुसता एखादा धमकी देताच राहणं, एक राहणं संरक्षण करतात.
हा, आमदार काहीच पण नाही, तुम्ही काल आले बंदोबस्त लागेल. या दरवाजाची कडी तर लावला.
जो कोणी दोषी असेल तो आमचा असेल, शंभर टक्के त्याच्यावर कारवाई होईल. कोणालाही आम्ही सोडणार नाही. जो कोणी त्याच्यामध्ये दोषी आहे त्याच्यावर शंभर टक्के आम्ही कारवाई करणार म्हणजे करणार.
पोलीस स्टेशन मधून जर अ, ते पळून गेलं तर कसं काय?
नाही, त्याच्यावर शंभर टक्के नाही, आम्ही शंभर टक्के कारवाई करणार.
आम्ही विश्वास कोणावर ठेवू? विश्वास कोणावर?
शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करणार. तुम्हाला आज संध्याकाळी त्याच्यावर कारवाई होणार म्हणजे होणार, शंभर टक्के.
जे आहे जे आहे जे घडलं येता येता ते सगळं क्लिअर सांगा.
बटा इरायना शत
मुलांना हे मुलं घाबरून शाळेत आले. मग पोऱ्या येईल नाही आज शाळेमध्ये, आम्ही घाबरी घ्या पोऱ्या.
कोणा नंबर त्यांना पाप सई सईकडे मोबाईल नाही शे, त्यांना आईकडला मोबाईल छे, त्याला डायरेक्ट येईल छे. आई पप्पा बडासा नंबर देस मी तुमचा नंबर कोणा देऊ? बटा आडेच मिठी अरे पटेल काय चालवणे पण जे मीटर नाही ते आडेच मिठी.
आपल्या धनाना नाही करणं, आपलं बसणं
आटेच मिठी बुवा मजार म्हणे मिठाव बाहेर बटा बाहेर
नाही नाही, बाहेर बाहेर बाजार नाही, बाजार काहीच नाही.
याचा फुटेज बी.
अरे या इथला विजा याच्यातला या काय करीत आते, थोडा टाइम ऐकिली खाल मान घालीन, एक डबा गाडी मागाली सगळा सोरा.
साहेब उत्तर नाही उचले राहिले. बांबरे फोन करायचे.
ना ते आठ दिवसापासून ते कॉलेजला जाताना त्यांच्या मागून मागून जाता आणि दोन ते तीन गाड्या आहेत त्यांच्याकडे, रोज बदलून बदलून येतात ते आणि विचारता एकमेकांना, तुला कोणते आवडते ती सांग असं म्हणतात ते. काय यांच्या काय आया बहिणी नाहीत का त्यांना?
आमच्या पोरींना फक्त न्याय मिळायला पाहिजे, काल पोलिसांनी आरोपी कशाला पळून गेले?
न्याय भेटायला पाहिजे आणि ते एकमेकांना नाही, पोलिसांना कळून दे आणि परत आज धमकी धमक्या देत आहेत. कशासाठी धमकी देत आहेत ते?
आम्हाला आरोपी इथं पाहिजे.
आमच्या पोलिसांना सिक्युरिटी पाहिजे आम्हाला.
आम्ही वाटल्यास दोन नाही तीन दिवस इथं थांबू, पण आरोपी इथं पाहिजे आम्हाला.
कारण की सहा काल सहा वाजेपासून त्या आरोपींना पकडून, कारण की आमचे मुलं सगळे तिथे होते, दहा दहा पंधरा मुलं होते. कारण की त्यांनी काय सांगितलं, त्या त्यांना हातपाय मोडून इथं आणलं असतं त्या मुलांनी, पण ते याच्यावर गेले ते पोलिसांच्या पोलिसांच्या ताब्यात आणि
आमच्या आमच्या मुलांना त्यांना मारझोडही करता येतो, पण आम्ही कायदे कायद्याने चाललो, पण कायद्याने आम्हाला न्याय दिला नाही.
चालले, पण न्याय दिला नाही.
संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असल्यावर सुद्धा.
ते.
अं, मी आज पिंपळनेर पोलीस स्टेशनला आलेलो आहे. काल आम्ही प- आलेलो होतो. आम्ही जवळजवळ चार आरोपींविरुद्ध तक्रार नोंदवली, सॉरी, तीन आरोपींविरुद्ध. आणि आरोपी पोलीस स्टेशनमध्ये होते, त्यांनी तक्रार वगैरे नोंदवून घेतली. पण आज रोजी आम्हाला आरोपी पोलीस स्टेशनमध्ये इथं दिसत नाहीये आणि तेच आरोपी पुन्हा आमच्या पोरींना शाळेत जायच्या वेळेस, कॉलेजला जायच्या वेळेस त्रास देत होते. म्हणजे पोलीस स्टेशनमधून निघून त्यांची इतकी मजुरी वाढलेली आहे, तर ते पुन्हा त्रास द्यायला आले. आणि आता इथं आम्ही कंप्लेंट केली होती, आरोपी पोलीस स्टेशनला ते आरोपी जमा करावे ही आमची विनंती आहे. आणि एस पी साहेब आल्याशिवाय किंवा एस पी मॅडम असतील ते आल्याशिवाय आम्ही येथे आंदोलन इथून काढणार नाही. आणि प्रशासनाला पण विनंती, आम्ही आमच्या जो आपला अं, कायदे हो आणि अशा या रोड रोमियांना कायद्याचा धाक दाखवायला पाहिजे. कायद्या कायद्याच्या मार्फत त्यांना काहीतरी कायदेशीर कारवाई करून पोलिसांनी, हो, आणि पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं काल, तर आजपासून काही त्रास होणार नाही, काहीच नाही. आणि आज पुन्हा तोच त्रास झाला म्हणून आम्ही आज पुन्हा आलेलो आहे. म्हणजे पोलीस प्रशासनाचा कोणताच यांना धाक बी नाही, कायदा हे काही मोजत नाही, अशी ही दिशा झालेली आहे. आणि सदर आरोपी अजून सुद्धा पिंपळनेर पोलीस स्टेशनने इथं आम्हाला दाखवले बी नाही आणि फरार आहेत असं घोषित करून दिलेले त्यांनी.